हॅलो, नमस्कार. मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन ब्लॉगला मी सुरुवात करते. तर घरात श्रीयंत्र लावण्याचे इतके फायदे आहेत, तुम्हाला माहीत नसतील तर ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. धनधान्य आपल्या घरामध्ये कमी पडत नाही. महालक्ष्मीची कृपा आपल्यावर जर असेल तर आपल्याला कोणत्याच गोष्टीची कमी पडत नाही. हिंदू धर्मग्रंथामध्ये धन कमविण्याचे अनेक अनेक मार्ग सांगण्यात आले आहेत. ते श्रीयंत्र त्यापैकी एकच आहे. श्रीयंत्राला माता लक्ष्मी आणि धनाची देवता असे मानले जाते. तर प्रत्येक व्यक्ती जीवनात सुख, समृद्धी, संपत्ती मिळवण्यासाठी कठीण परिश्रम करतच असतो. गजलक्ष्मी हे पण एक श्री महालक्ष्मीचेच रूप आहे. तर परंतु तरी काही कारणामुळे केलेल्या मेहनतीचे आपल्याला योग्य फळ मिळत नाही. काही वेळा असं होतं की आपण जे परिश्रम करत असतो ते कुठंतरी कमी पडत असते किंवा ती वेळ आलेली नसते, ती योग्य वेळ आलेली नसते. त्याच्यामुळे आपल्याला त्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी कराव्या लागतात. तर असेच काही उपाय आहेत, त्याचे अनेक मार्ग आहेत. तर ते श्रीयंत्र त्यापैकी एकच आहे. श्रीयंत्राला माता लक्ष्मी आणि धनाची देवता मानले जाते. हे श्रीयंत्र देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा उत्तम उपाय आहे. असे मानले जाते की श्रीयंत्राची मनोभावे पूजा केल्याने देवी लक्ष्मीची विशेष कृपा होते. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी क्रिस्टल स्फटिकचे श्रीयंत्र सर्वोत्तम मानले जाते. म्हणूनच कित्येक लोक आपल्या घरी श्रीयंत्राची स्थापना आणि पूजा करतात. मात्र श्रीयंत्र बसवण्यापूर्वी काही नियमांचे पालन करणे अत्यंत आवश्यक मानले जाते, असेही म्हटले जाते. तर या नियमांचे पालन न केल्यास श्रीयंत्राच्या पूजेचे फळ मिळत नाही. भोपाळ श्रीयंत्र कसे बसवायचे घरी याची माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. शुभ मुहूर्त आणि योग्य दिशेला स्थापन करा. घरामध्ये श्रीयंत्र बसवण्यापूर्वी एखाद्या चांगल्या ज्योतिषाकडून तुम्ही श्रीयंत्राची स्थापना करण्यापूर्वी शुभ वेळ आणि दिशा जाणून घ्यावी. हिंदू धर्म ग्रंथानुसार शुभ काळात केलेले कार्य शुभ फळ देते. त्यामुळे कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी शुभ काळ आणि दिशांचे ज्ञान असणे आवश्यक आहे. श्रीयंत्र लक्ष्मीचा अंश. हिंदू धर्मग्रंथामध्ये असे मानले जाते की श्रीयंत्र हा देवी लक्ष्मीचा अंश आहे, त्यात महालक्ष्मी वास करते. श्रीयंत्र ज्या ठिकाणी ठेवला जातो तिथे वातावरण पवित्र आणि शुद्ध होते असाही समज आहे. यामुळे देवी लक्ष्मीच्या आगमनात कोणताही अडथळा येत नाही. त्यामुळे घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करणे फायदेशीर ठरले जाते. श्रीयंत्र धारण केल्याचा फायदा काय होतो आपल्याला? श्रीयंत्र घरात आपण जर स्थापित केले तर त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कमी होत नाही. आपल्या घरामध्ये सुखद वातावरण राहते. जर घरामध्ये पैसा पैसा असेल तर पैशाने प्रत्येक गोष्ट ही आपण खरेदी केली जाऊ शकते. त्याच्यामुळे मानसिक, आर्थिक आणि शारीरिक ह्या गोष्टी या पैशामुळे होतात. त्याच्यामुळे हिंदू धर्मग्रंथामध्ये सांगितले आहे की ज्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली जाते, त्याची पूजा केली जाते, त्या घरात अष्टलक्ष्मी वास करतात. श्रीयंत्राची स्थापना केल्याने व्यवसायात यश, समृद्धी, आर्थिक बळ आणि कौटुंबिक सुखप्राप्ती होते.
तर हे आहे श्रीयंत्राचे. त्याच्यानंतर पुढे म्हणजे गजलक्ष्मी. हत्ती आणि लक्ष्मीला जोडून हा शब्द बनलेला आहे गजलक्ष्मी. लक्ष्मीच्या 8 प्राथमिक स्वरूपांपैकी एक अष्टलक्ष्मी राजेशाहीची शक्ती देणारी म्हणून प्रतिनिधित्व करते. हिंदू पौराणिक कथेनुसार गजालक्ष्मीने समुद्रमंथनातून उठल्यानंतर इंद्राने, देवाचा राजा जो इंद्र आहे, त्याने गमावलेली संपत्ती आणि शक्ती पुनर्संचयित केली. तिला 4 हात आहेत, लाल वस्त्र नेसलेली आहे, 2 हातात 2 कमळे तर दुसरे हात अभयमुद्रा व वरदमुद्रा या मुद्रांमध्ये आहे. तिला 2 हत्ती पाण्याच्या भांड्यासह. तिलाच अभिलेखलक्ष्मी अथवा गजलक्ष्मी असे संबोधले जाते. लक्ष्मी हत्ती ही संपत्ती ऐश्वर्याची प्रतीके मानली गेलेली आहेत. तद्वत लक्ष्मीचा पृथ्वीशी आणि हत्तीशी मेघाशी संबंध जोडलेला बघायला मिळतो. लक्ष्मी आणि गजलक्ष्मीमध्ये काय फरक आहे? खाली मागे किंवा बाजूला. लक्ष्मी बहुतेकदा एक किंवा 2 हत्तीसह दर्शवली जाते, ज्यांना गजलक्ष्मी म्हणून ओळखले जाते आणि कधीकधी घुबडासह. विपुल समृद्धीसाठी हत्ती काम, क्रियाकलाप आणि शक्ती तसेच पाणी, पाऊस आणि प्रजनन क्षमता याचे प्रतीक आहे. हिंदू धर्मातील हत्ती शाही शक्ती, शुभ आणि समृद्धीचे प्रतिनिधित्व करतात. देवी लक्ष्मीची हत्तीसोबत पूजा केली जाते, कारण ती आपल्या भक्तांना 3 संपत्तीने आशीर्वादित करते. त्यामुळे गजलक्ष्मी, श्रीयंत्र हे लक्ष्मीचेच रूप आहेत आणि त्यांना आपल्या घरामध्ये जर त्यांची आपल्याला जागा दिली, आपल्या घरामध्ये आपल्या देवघरात त्यांची स्थापना केली, त्यांचे अभिषेक करून त्यांची वेळोवेळी रोजच्या रोज नित्यनियमाने पूजा केली तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी वास करेल. व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.